शांत बसा सगळे, लावा पटकन, न चिटकवता लावायचं आहे.
ते वाचून सोडवली त्याला चिटकवल्यामुळे ते चिट चुकीचं
हा, हे बरोबर आहे का चुकीचं आहे?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे, हे चुकलेलं आहे. हा, चला पुढं कोण बरोबर करतंय आधी कुठल्या जोड्या कशा येतात बघ. शब्द पूर्ण वाचून घ्यायचे सगळे. <laughs>
चुकलं.
तुम्ही सांगायचं नाही, त्याला लावू द्या. शेवटी बरोबर आहे का चुकीचं आहे ते सांगायचं. हा, लाव फास्ट, लय वेळ लावायचं ना, आपल्याला भरपूर खेळ खेळायचा आहे. बरोबर आहे का याचा?
चुकलं.
कर चालू. आहे का बरोबर आहे? हो आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. अतिशय सुंदर तिनं सोडवलंय बघा.